नमस्कार. आज एक भव्य दिव्य असं गिडगाव केसरी मैदान पार पडते. एक दुसरा एक बैल आणि या मैदानातील सर्वच गट पळून आलेत आणि आता सीमेच्या चिटण्या चिट्ट्या काढायच्या चालू आहेत. तर मित्रांनो, नक्कीच गट क्रमांक पंचवीसमध्ये बऱ्याच दिवसां दिवसानंतर एक गाडी पळाली. घरचा साज अं, राजा आणि सम्राट तोच स्पीड आहे आणि गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीसमध्ये शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि त्यासोबत पळाला विराट गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. असं हे भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडते. नक्कीच मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला आहे, विठ्ठल नानाचा तेजा या मैदानामध्ये आलाय का, कोणत्या गटामध्ये पळाला, गटपास झालाय का? तर मित्रांनो, मी जवळजवळ सर्व गट पा बघितले तर माझ्या माहितीनुसार तेजा या मैदानामध्ये पळताना नाही दिसला. तर नक्कीच तेजा कोणता मै मैदान पळेल याचे पण अपडेट देऊया. तर तेजाचा फिक्स पायरा आणि फिक्स अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.